जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
म्हणून आज विशेष पर्व आहे. भागवत धर्मामध्ये जी पर्व सांगितले त्यापैकी आता महापर्व आहे. भागवत धर्मी विशेष पर्वी नृसिंह जयंती, रामनवमी, जन्माष्टमी, वामन जयंती, उत्तमा उत्तम महाशिवरात्र. हा पर्व नाही, हा महापर्व आहे. आणि पर्व आला की दादा तो साधला पाहिजे. का साधायचा? तर चित्तामध्ये अनंत जन्माचे मल, विक्षेप, आवरण हे असलेले दोष ते नष्ट करायचे असेल तर तुम्हाला पर्व काळ साधावा लागेल.
साधना हा पर्व काळ गेला अंतरिता मळ, गेला अंतरिता मळ, गेला अंतरिता मळ. साधना हा पर्व काळ गेला अंतरिता मळ, गेला अंतरिता मळ, गेला अंतरिता मळ. साधना पर्व
पर्व काळ येतो पण तो साधला पाहिजे. म्हणून संत, महंत, संन्यासी, गिरी, पुरी, भारती, महामंडलेश्वर, आखाड्याचे साधू, वारकरी, तो सुद्धा आखाडा आहे आता. हे साधू काय करतात? पर्वकाळ साधतात की नाही? कारण त्या काळावरती केलेलं दान अनंत पटीने पुण्यदायक असतं. त्या काळात केलेलं ध्यान अनंत पटीने पुण्यदायक असतं. त्या काळात केलेलं भजन अनंत पटीने पुण्यदायक असतं. म्हणून हा पर्वकाळ काय केलं पाहिजे? साधला पाहिजे. मी एक विचारतो, अंगावरती केस किती आहे तो सांगते ते साडेतीन कोटी, बरोबर बाबा? महत्व बाबा किती? साडेतीन कोटी. केस किती आहेत? साडेतीन कोटी. आणि विश्वास नसेल तर साडेतीन कोटी. ऐका, पाप किती आहे तो? पाप पाप देखील साडेतीन कोटी आहे. आता बघ, पाप, उपपाप, महापाप, अनुताप, ज्ञातपाप, अज्ञातपाप अनेक प्रकार आहेत. पण सगळी संख्या जर केली तर सर्व पाप आहे साडेतीन कोटी. मग ती साडेतीन कोटी पाप राहतात कुठं? ती साडेतीन कोटी पाप प्रत्येक केसाच्या मुळाशी राहतात. कुठं राहतात?
कारण हे त्यांचं बुवाजी घर आहे, कुणाचं? पापाचं घर आहे. आता परत ऐका, जे पाप आपल्याकडनं झालेलं नसेल ते घर रिकामं राहतं. त्या घरात दुसरं पाप अतिक्रमण करत नाही, ते घर बळकावत ते रिकामं. मग आता मला सांगा, हे पाप जाण्यासाठी काय आहे? तर पाप जाण्यासाठी तीर्थ आहे. काय तीर्थ? मग तीर्थ किती आहेत? तर तीर्थ सुद्धा जगतामध्ये साडेतीन कोटी आहे. किती आहे तीर्थ? साडेतीन कोटी आहे. ते साडेतीन कोटी आहे आणि पाप सुद्धा साडेतीन कोटी. मी साडेतीन कोटी प्रकारचं पाप नष्ट करण्यासाठी त्याला एकच उपाय, पर्व काळावरती गंगा स्नान. विठाला विठाला. हो, आता तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला गंगेला जायला वेळ नाही. मग सोपंच सांगतो, स्नान करताना गंगेचं नामस्मरण केलं तरी सुद्धा गंगेचं स्नान घडतं. त्याच्या पुढे सांगू, आता शहरी विभागामध्ये नाही, खरं तर पूर्वीच्या काळी गंगाळ असायचा. गंगाळ, गंगाळ कळालं का? हा, त्याचं नाव खरं गंगाजळ. काय नाव आहे? गंगाजळ. त्या तांब्याच्या भांड्यामध्ये जर स्नान केलं तरी गंगेच्या स्नानाचं फल होतं. नाही जाता आलं तर किमान स्नान करताना गंगेच्या नामाचा तरी उच्चार केला पाहिजे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मग पर्वकाळ आल्यानंतर तो पर्वकाळ साधला पाहिजे, तो आहे पर्वकाळ. पण आज महापर्व आहे, नुसता पर्वकाळ नाही. आज काय आहे? महापर्वकाळ. मग या महापर्व काळावर आज करायचं काय? भगवान शिवाची पूजा, भगवान शिवाचं ध्यान, भगवान शिवाच्या नामाचा जप आणि भगवान शिवाची कथा. आजच्या दिवसाचा विधी. विठाला विठाला. हो, मग त्यासाठी अभंग आहे नामदेव महाराजांचा. पण थोडं लक्ष द्या, नामदेव महाराज हे वैष्णव आहेत. नामदेव महाराज निके वैष्णव आहेत. तर त्यांचे अभंग बघा. नामदेव महाराजांना ज्ञानोबराय तीर्थयात्रेला नेत असताना सरळ सांगितले, देवा कटेवरी कर नाही ज्या देवाचे नेगे दर्शन मी तयाचे. अरे ज्या देवाचे कमरावर हात नाही त्याचं मी दर्शन घेणार नाही. हे तर ज्ञानोबाराय म्हणतील कर याचं दर्शन नाही चालला. हे निके किंवा त्यांचं वाक्य सांगतो, न पाहे लोचन श्री मुखा वाचोनी आणि पंढरी सांडवणी नवजे कोठी. ही निष्ठा आहे नामदेव महाराजांची. आणि ते नामदेव महाराज भगवान शिवाचं वर्णन करतात. याचं कारण तरी काय? त्याचं फक्त पहिल्यांदा कारण सांगतो म्हणजे पुढे बोलूया. त्याचं एकच कारण आहे, तर वारकरी संप्रदायावरती सर्वात महान उपकार कोणाचे असतील तर हे भगवान शिवाचे आहे. कोणाचे? शिवाचे उपकार आहेत. मग काय उपकार आहेत? आता तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, माझ्यापेक्षा जादा शिकलेल्या, पण मी तुम्हाला एक विचारतो, जर सांगता आलं तर सांगा. हा, मला सांगा, ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, काना, मात्रा, विलांटी आणि बारा खडी आपल्याला कोणी दिली सांगता येईल का?
शाळेत शिकलो की नाही आपण? शिकलो. पण मला सांगायचं, दीर्घ ऱ्हस्व अनुस्वार काना मात्रा वेलांटी आणि बारा खडी ही शब्द रचना आपल्याला कोणी दिली सांगता येईल? नाही सांगता येणार. पण हे जे दिली आम्हाला स्वर आणि व्यंजन हे भगवान शिवाने. कोणी दिले? कारण भगवान शिवाने बाबा जेव्हा डमरू वाजवला त्या डमरूतून हे स्वर निघाले. कशातून निघाले? आणि ऐका, व्याकरणाचे कर्ते हे भगवान शिव आहे. कोण आहे? भगवान शिव. व्याकरणाचे कर्ते भगवान शिव आहे. भगवान शिवाने तपश्चर्या केल्यानंतर व्याकरण प्राप्त केलं आणि मग ते व्याकरण प्राप्त व्हावं म्हणून इंद्राने हजारो वर्ष भगवान शिवाची तपश्चर्या केली. भगवान शिव प्रसन्न झाले आणि इंद्राला किती व्याकरण मिळालं? समुद्रामधून लोटा आणावा इतकं. बाबा बरोबर? किती मिळालं? तितकं मिळालं. बरं, आता त्या इंद्राकडून गुरुजी ते व्याकरण मिळण्यासाठी पान्य मुनीने प्रार्थना केली. कोणी? पान्यने. मग पान्य मुनीला किती मिळालं? तर त्या तांब्यामध्ये गवताची काडी घातल्यानंतर त्या काडीला जितकं लटकून येईल तितकं. आता आपल्याकडे किती आलं तुम्ही डोकं लावा. विठाला
विठाला विठाला
हो, म्हणजे व्याकरण करते पहिले भगवान शिवाय. या आमच्यावरती उपकार भगवान शिवाचे आहेत. दोन नंबर भगवान शिवाचे उपकार काय आहेत? सत्याऐंशी हजार वर्ष भगवान शिवाने तपश्चर्या केल्यानंतर अंतःकरणामध्ये एक तेज निर्माण झालं आणि ते तेज जनहितासाठी भगवान शिवाने बारा ठिकाणी ती ज्योतीच्या रूपाने प्रगट केलं. ते बारा ज्योतिर्लिंग आपल्या कल्याणासाठी हे भगवान शिवाचे उपकार विचारा. कारण त्या ज्योतिर्लिंगाचं स्मरण जरी केलं तरी जीवाचा उद्धार होतो आणि कुळाचा उद्धार होतो. सत्य ज्योतिर्लिंगे बारा, प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धरा, भवातराल बापानो. वाराणसी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पूर्वीला अंतरीचे अर्थ सोमनाथ सोरटी. बरोबर आहे की नाही? चला, ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाने आपल्यासाठी निर्माण केले. दोन नंबर. तीन नंबर, ही आज भक्ती करतोय ना ताई, आपण भक्ती करतोय ना, हा भक्तीचा रस्ता आपल्याला कोणी दाखवला असं जर विचारलं तर उत्तर येतं भगवान शिवाने. कोणी दाखवला? नाथ महाराज गोड वर्णन करतात, भक्तीचा सोहळा शिवे दाविला सकळा.
शिवे दावेला सकळा, शिवे दावेला सकळा.
सोहळा शिवे दाविला.
भक्तीचा सोहळा शिवे दाविला सकळा, शिवे दाविला सकळा, शिवे दाविला सकळा.